मुलगी असली, स्त्री असली की तिच्याकडे वाईट नजरेनं पाहायचं आणि हैवानी नजरेनं तिला पारखून घ्यायचं. मुली कुठेही सुरक्षित नाहीत, महिला कुठं सुद्धा सुरक्षित नाही. शाळकरी मुली सुद्धा शाळेतले शिक्षक असतील, शिक्षिका असतील, तिथं खरं तर सगळ्यात मोठं संरक्षण असतं असं म्हणलं जातं. घरानंतर अर्थात कुटुंबातल्या लोकांसोबत शाळेतल्या तिथल्या लोकांना सुद्धा त्या पद्धतीचं समजलं जातं. कारण जसं दिवसभर शाळेत मुलं असतात तशीच रात्री आईवडिलांकडे घरात मुलं सुरक्षित असतात. पण ठाण्यातल्या शहापूर शहरातल्या दमानिया स्कूलमध्ये इतकी मनाला वेदना देणारी आणि मुलींच्या खरं तर सुरक्षेविषयी धक्का निर्माण करणारी घटना समोर आली. एक मुख्याध्यापिका जी महिला आहे, चार शिक्षिका ज्या महिला आहेत, आपल्या शाळेतल्या मुलींच्या मासिक पाळीमध्ये टॉयलेटमध्ये गेल्यानंतर तिथं रक्तस्राव झाला म्हणून ते लक्षात आल्यानंतर ज्या पद्धतीनं एक महिला शिक्षिका त्या मुलींसोबत वागल्या, खरं तर हे मी पुरुष म्हणून शब्दातून वर्णन करू शकत नाही. परंतु बांधवांनो, लोकांना काही गोष्टी समजल्या पाहिजेत. आमच्या महाराष्ट्राचं प्रबोधन कसं होणार? आमच्या महिला मुली जागृत कशा होणार? बाप म्हणून आम्ही, आमची पुरुष प्रधान मंडळी आपल्या आपल्या मुलीकडे लक्ष कसं देणार? मुलगी वयात येत असेल याचा अर्थ तिचे जे सिम्पटम्स असतात मासिक पाळीशी रिलेटेड असतात. इतका समाज आमचा अजून प्रगत झालेला नाही, जागृत झालेला नाही. एखादी शिक्षिका ही अगोदर स्त्री आहे, ती आई सुद्धा असेल किंवा ती कुणाची तरी मुलगी होती, तिची आई सुद्धा एक स्त्री आहे, कळत नाही तिला. तिच्या आईमधले बदल, मुलींमधले बदल, बहिणीमधले बदल. अहो समाज आहे, समाजात राहतो आपण आणि समाजातली माणसं इतकी निर्दयी आणि भयानक त्या ठिकाणी वागतात. मी सांगेल पुढं की काय घडलं त्या शाळेमध्ये, परंतु त्याच्या अगोदर हा व्हिडिओ प्रत्येक बापानं, भावानं, मुलानं, मग बहिणीनं, आईनं, मुलीनं नक्की पाहावा. त्याचं कारण असं आहे की आमच्या घरातल्या, शहरातल्या, शाळेतल्या, कार्यालयातल्या कुठल्याही महिला कुठेही असू द्या, कुठूनही प्रवास करू द्या, रात्री अपरात्री येऊ द्या जाऊ द्या सुरक्षित नाहीत. आणि रक्षकच भक्षक होत असतील तर काय बोलायचं? याच्या अगोदर सुद्धा कित्येक घटना झाल्या. शहापूरची जी घटना मी ठाण्याची सांगतोय शाळेतली, तशीच अजून एक घटना महाराष्ट्रात घडली. बाल सुधारगृहात असणाऱ्या मुली ज्या अठरा वर्षाच्या आतल्या आहेत, चांगलं वाईट त्यांच्याकडून घडलेलं आहे किंवा त्यांच्यासोबत तसं घडवलं गेलं म्हणून त्यांना सुधारगृहात पाठवलं, तिथून गायब होतात. त्याचं कारण काय निघतं तर त्या कोंडवड्यात असतात, चुकीच्या पद्धतीनं तिथं स्पर्श केला जातो, त्या एकत्र असतात, दुःख सांगू शकत नाहीत, शेवटी त्या पळून जातात. अजून असंख्य कारणं असतील, पण ठाण्यातल्या ह्या शहापूरच्या दमानिया स्कूलमधली घटना ही एक महिला मुख्याध्यापिका तिथं असताना, तिथं चार पाच महिला स्त्री शिक्षिका असताना त्याच त्या शाळेतल्या मुलींसोबत चुकीचं वागतात. म्हणजे ह्या महिला स्वतः सोबत सुद्धा तशाच वागत असतील का? मुख्याध्यापक आपल्या शिक्षिकांसोबत तशाच वागत असतील का? मुख्याध्यापिका असो किंवा शिक्षिका असो, त्यांना मासिक पाळी येत नाही, त्या काही सुरक्षा तिथं स्वतःची घेत नाही, स्वच्छता पाळत नाही. काय बोलतोय मी, काय चर्चा करतोय? आणि इतकी भयानक घटना महाराष्ट्रात घडलेली असताना महाराष्ट्राच्या अधिवेशनामध्ये असा कडक कायदा का केला जात नाही? तो कायदा काय केला पाहिजे याची सुद्धा चर्चा करू. मित्रांनो, सर्वांना सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय अहिल्या, जय रमाई, जय सावित्री. हा जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईचा महाराष्ट्र आहे, कर्तृत्ववान महिलांचा महाराष्ट्र आहे. आम्हाला अभिमान आहे हा पुरोगामी महाराष्ट्रांचा अभिमान यासाठी आहे की त्या महाराष्ट्रात संतांची, महापुरुषांची, समाज सुधारकांची आणि चांगल्या विचारांची परंपरा आहे जी देशाने आणि जगाने स्वीकारली. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. महाराजांच्या काळात सुद्धा शत्रूच्या स्त्रीचा सुद्धा सन्मान केला जायचा. स्त्रियांचा सन्मान पुरुषांनीच करावा हे एक अलिखित समाजातली पद्धत आहे आणि तो केलाच गेला पाहिजे ना. परंतु ज्या महाराष्ट्रामध्ये एका स्त्रीकडून, एका महिलेकडून एका महिलेचा सन्मान होत नसेल, तिला शूद्र ठरवलं जात असेल, तिला दाबून ठेवलं जात असेल किंवा तिच्या अंतर्वस्त्रापर्यंत जर मुख्याध्यापिका आणि शिक्षका पोहोचत असतील, त्यांना विवस्त्र करत असतील, ते स्क्रीनवर पाहत असतील, दाखवत असतील, किती दुर्दैवी प्रकार आहे. याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची आहे म्हणून मी आपल्या समोर आलोय. मुख्य मुख्याध्यापिका किंवा शिक्षका नाहीयेत, हे हैवान आहेत. मी आज गुरुपौर्णिमा आहे त्या निमित्ताने त्याच दिवशी मला हे शब्द काढावे लागतात. खोट्या शब्दाच्या इमारती बांधण्यापेक्षा खऱ्या शब्दाचा अर्थ समजून घेतला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. परिवर्तनाची व्यवस्था स्वतःपासून निर्माण झाली पाहिजे, पण ती कधी? ज्यावेळेस इथल्या व्यवस्थेला तुमची किंमत कळेल त्यावेळेस. आज या ठाण्यातल्या शहापूरच्या शाळेचा प्रश्न ज्यावेळेस पावसाळी अधिवेशनात चर्चेला गेला, महाराष्ट्रासमोर हे प्रकरण आलं, घडलं काय? याच दमानिया स्कूलच्या मुख्याध्यापिका महिला आहेत, त्यांच्या शाळेतल्या मुली जो पिरियड असतो, जो मंथली पिरियड असतो किंवा त्याला आपण मासिक पाळी म्हणूया, आल्यानंतर सॅनिटरी पॅड असेल किंवा त्याचा वापर महिला करत असतात. मुली शाळेत अर्थात आठवी नववी दहावीच्या मुली असतील, बाथरूमच्या निमित्तानं टॉयलेटमध्ये गेल्या आणि तिथं रक्तस्राव दिसला. तिथल्या स्वच्छ करणाऱ्या महिलेला तिनं संबंधित शिक्षिकेला सांगितलं. शिक्षिकेनी त्या बाथरूममध्ये गेल्या, पाहिल्यानंतर त्यांनी त्या मुलींना बोलवलं, कपडे काढायला लावले, अंतवस्त्र काढायला लावली. त्याचं तुम्ही त्याला व्हिडिओ म्हणा किंवा स्क्रीन म्हणा शूट करून ते पाहिलं गेलं. मुख्याध्यापिका असेल किंवा ह्या सगळ्यांच्या कानापर्यंत ते गेलं. हा अधिकार कुणी दिला ते तपासायचा? ज्या पिरियड्स मधून मुली जातात, एक नवीन संजीवनी घेऊन ते पुढे आयुष्य जगतात, शरीरातले बदल. आणि हे मी का बोलतोय, आज आमचं म्हणजे तंत्रज्ञान, शास्त्रज्ञ इतकी प्रगती करतायत, सेक्स एज्युकेशन असेल, फिजिकल एज्युकेशन असेल, बॉडी एज्युकेशन असेल, शारीरिक तपासणी आणि चाचण्या शारीरिक बदलाशी निगडीत असतात. आणि जर ते एखाद्या स्त्रीशी निगडीत असतील आणि त्या जर अशा पद्धतीनं त्यांच्या शारीरिक बदल, एखाद्या स्त्रीला, एखाद्या महिलेला समोरच्या मुलींमध्ये बदल दिसत असेल तर तिला कळतं की ही आता बाल्य अवस्थेतून कुमार अवस्थेकडे जातीये, ती आता वयात येतीये, तिला आता सगळं कळायला लागतंय, तिच्यात मानसिक, शारीरिक, वैचारिक बदल होत आहेत हे दिसतंय. आणि आई म्हणून ती मुख्याध्यापिका असू द्या किंवा शिक्षिका असू द्या, कुठलीही स्त्री असू द्या, पदावरून ठरवण्यापेक्षा ती स्त्री असेल तर तिला सगळं कळतं. ती सुद्धा इतकी वाईट वृत्तीची होऊ शकते हे त्या शहापूरच्या शाळेमध्ये घडलंय, दमानिया स्कूलमध्ये. आणि मग त्या मुलींना ज्या पद्धतीनं वागणूक दिली जाते, का हो अजूनही शिवता शिवत चालत नाही शाळेमध्ये? आजही स्त्रियांना सामाजिक, वैचारिक, धार्मिक दृष्ट्या जसं शूद्र ठरवलं जातं, तसंच त्यांना या मासिक पाळीत सुद्धा लांब राहण्यासाठी काही त्या शिक्षकांना सांगायचं होतं का? आणि मला प्रश्न तोच पडतोय, त्या मुलींनी किती सहन केलं असेल? बरं, हा प्रकार पहिल्यांदा घडला असेल का त्या शाळेमध्ये? ज्यावेळेस त्या मुलींशी त्या शिक्षिका वाईट वागल्या, मुली घरी गेल्या, घरी आई वडिला वडिलांशी चर्चा केली, खास करून आईशी, आईनं घरातल्या सदस्यांना सांगितलं आणि मग पालक जमले आणि शाळेच्या विरोधात या सगळ्या गोष्टीविषयी आवाज उठवला. मी एक कार्यकर्ता आहे, या घटना पुण्यात किंवा इथं कुठं घडल्या असत्या तर त्या मुख्याध्यापिका किंवा त्या शिक्षिका स्त्री जरी असल्या तरी आमच्या कार्यकर्ता महिलांनी म्हणजे त्यांना जी जागा दाखवायची ती दाखवली असती. याचा अर्थ शहापूरमधल्या त्या प्रकरणावर पालकांनी दाखवली नसेल असं होणार नाही. पोलिसांच्या गाड्या अडवल्या. आज प्रकरण इतकं गंभीर झालं, मुख्याध्यापिका असेल, संस्थेचे काही विश्वस्त असतील, शिक्षिका असतील किंवा ती कर्मचारी असेल, त्या सगळ्यांवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला झाला पाहिजे. अजून गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल पाहिजे, दाखल झाले पाहिजे. पण या सगळ्या गोष्टीमध्ये प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुली शाळेत कुणाच्या विश्वासावर पाठवायच्या? नेहमी एक गोष्ट असते, महिलांची एक स्वतंत्र बस असते, रेल्वेला स्वतंत्र डब्बा असतो, महिलांना आरक्षण असतं कुठल्याही प्रवासामध्ये कुठेही. महिला शेजारीच महिला बसतात, तिथं त्या सुरक्षित फील करतात. मानसिकदृष्ट्या त्यांना असं वाटतं की आपण इथं सुरक्षित आहोत. आता या शहापूरच्या घडलेल्या घटनेवरून सांगा बरं, महिलेकडून शिक्षिकेकडून तरी मुलगी सुरक्षित आहे का? म्हणजे हा किती मनाला वेदना देणाऱ्या आणि अत्यंत क्रूरपणे वागणाऱ्या या घटना आहेत, लक्षात ठेवा. पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल झालाय, त्यांना सुट्टी तर मिळणार नाहीच, परंतु त्या त्यांना त्या पदावरून परत काढून टाकलेलं आहे, सगळं होईल, परंतु त्या मुलींना झालेला त्रास, मानसिक त्रास, मनस्ताप आणि या गोष्टी, आणि ती एक दोन मुली नव्हत्या बरं का, त्या दोन चार मुली होत्या, एकत्र ग्रुप असतो मुली मुलींचा, तिथं ही घटना घडली. मला एवढंच सांगायचंय की महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळेमध्ये सरकारने, शाळेला माहिती आहे आपली मुलींची शाळा आहे किंवा शाळेमध्ये मुली आहेत, सॅनिटरी पॅड डिस्पोजल तिथं डस्टबिन ठेवलं गेलं पाहिजे. त्या टॉयलेटमध्ये ब्लड दिसतं, दिसतं कसं? पाण्याची व्यवस्था होत नाही. मुलींना मुलींचं माहीत असतं, कळत नाही. माझ्या जागेवर जर स्त्री बोलली असती तर इतकी तावा तावात बोलली नसती बांधवांनो, आणि बोलली असती तर तिला ती सहन झालं नसतं, रडून तुमच्या समोर भूमिका मांडली असती. पुरुष म्हणून, बाप म्हणून, एक पालक म्हणून किंवा जबाबदार नागरिक म्हणून तुमची मुलगी असो किंवा आपली कुणाचीही, तिची काळजी जर त्या ताकदीनं घेतली जात नसेल, संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता म्हणून तर लढूच आपण, मी लढेलच, परंतु आज शाळेत जाणाऱ्या त्या स्कूल व्हॅनमध्ये सुद्धा खचाखच मुलं मुली भरले जातात, नाही आहेत मुली सुरक्षित तिथं. किंवा अजून शाळेमध्ये गेल्यानंतर तो वॉचमॅन असेल, तो ड्रायव्हर असेल व्हॅनचा, कुणावर काय भरोसा? वेगळे वेगळे प्रकरण समोर येतात. पोलीस व्हेरिफिकेशन होतं का या सगळ्यांचं, शिक्षकांसहित?
सीसीटीव्ही सगळीकडे असले पाहिजेत म्हणून सगळीकडे चर्चा होते, पण हे वासनांध नरभक्षक किंवा हे घाणेरड्या विचारांचे असले मुख्याध्यापक शिक्षक जर असतील तर अजून दोष कुणाला द्यायचा? या सगळ्या गोष्टीचा गंभीर विचार करून सरकारनं शिक्षण तज्ज्ञांनी कठोरातले कठोर पावलं उचलून शाळेला तशा उपाययोजना करण्यासाठी आदेश दिले पाहिजेत. अन्यथा पालक म्हणून आपल्याला कुणाकुणाच्या विरोधात लढावं लागेल हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. कारण प्रत्येक शाळेवर पालकांची सुद्धा एक कमिटी असली पाहिजे जी त्या शाळेवर कंट्रोल करणारी असावी. पीटीए मेंबर होऊन काय होणार नाही, परंतु तिथं सुद्धा या विषयावर बोललं गेलं पाहिजे, या सुद्धा मताचा मी आहे. कुठल्याही मुलीला कुठं त्रास होत असेल, इतर कोण तुमच्याशी बोलत, पुण्यासह महाराष्ट्रातली कुठलीही शाळा असू द्या, आणि पालकांना वाटतंय की आपली मुलं मुलं किंवा मुली सुरक्षित नाहीत किंवा ती शाळा त्या पद्धतीनं सुरक्षा व्यवस्था पुरवत नाही, तुम्ही नक्की या संतोष शिंदेला आवाज द्या. अख्खी ब्रिगेड घेऊन तुमच्या पाठीशी उभं राहू, कुठेही असू द्या, तुमचा भाऊ म्हणून, तुमचा सहकारी म्हणून, एक भारतीय नागरिक म्हणून किंवा एक कार्यकर्ता म्हणून आपण मुलांसाठी मुलींसाठी आवाज उठवला पाहिजे. कोणी छळत असेल, फीस असेल, मुलांना बसू देत नसेल, आपण आवाज उठवला गेला पाहिजे. म्हणून तुम्ही फक्त या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये तुमचं गाव शहर टाका आणि अडचण सांगा, मी स्वतः तुम्हाला फोन करेन. आपण एकत्र आल्याशिवाय आणि संघर्ष केल्याशिवाय आपली मुलं, आपण दिवसभर आपल्या कामात, व्यवसायात किंवा इतर गोष्टीत व्यस्त असतो, सगळ्या गोष्टी आपण करू शकत नाही, लक्ष देऊ शकत नाही, चोवीस तास त्यांच्यासोबत राहू शकत नाही. पण आपण एवढं करू शकतो की आपण एवढं सक्षम राहू शकतो की त्या मुलांकडे कुणी वाईट नजरेने अशा चुकीच्या गोष्टी केल्या नाही पाहिजेत. एवढीच माझी माफक अपेक्षा आहे. सरकारला सुद्धा वटणीवर आणण्याची ताकद तुम्ही आम्ही एकत्र आलो तर होईल, लक्षात ठेवा. धन्यवाद. प्रत्येकाने तर मी सांगणं काळजी घ्या याच्यापेक्षा काळजी घ्यायला आपण लावली पाहिजे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं. जय शिवराय.